तर आज आहे आमच्या मामीचा वाढदिवस. बड्डे. अरे दोन दोन बड्डे आहे मामीचा, जलस जाऊ बाईचा. कुठे आहे का तो? घरी आहे का? ताड्यासारखी ग.
म्हणजे सरक ना.
आमची पोरगी आहे ती. तांदूळ जरा खाली टाका की, एवढं ठेवतात का?
बाळाला दाखव की फोटो.
होय बाय मामी, नाही असं म्हणाव.
तोळ्याला सुट्टी नाही.
तोळ तिळगुळ म्हणून तोळ घ्या.
आणि एक थार फॉर्च्युनर दिली तरी चालेल. काय चालेल. मी काही नाही म्हणणार नाही, तुमची पोरगीच बसणार.
जावायचं लईच अपेक्षा आहेत बुवा.
माझी पोरगी काय तुम्ही बसल, बैलगाडी दिली तर बैलगाडीत बसल. आज सायकल पण नाही तसली.
ए, हिंद बसशील. ए, नाही.
आता ते बैलगाडी होती होय, बैलगाडी असते, मग हातगाडीत बसून नाही ढकलत. हातगाडीवर.
ए, बुलेट आहे बुलेट. कळलं का? या पुढून दोन दोन आहे.
हो, साईडला जरा तिथली.
नवरदेव इकडून आणि नवरी तिकडून. आहे का नाही?
नवरीला असं लेकरा गेलं त्या हातगाडी.
इकडं वेगळंच चाललंय, इकडं वेगळंच चाललंय आणि इकडं वेगळंच चाललंय.
काय
रे?
ओवळू दे की आता खबर.
ए, ये की राहुल, राहुल ये. ये ये. अरे ये केक खाऊन जाशील थोडा.
अरे बाई, बाळा दादा, तू मेन फोटो.
पूजा पूजा nanavare.
हा?
पूजा nanavare.
मामी केक कापाय बोलावलं तुम्हाला.
ए गप रे, असं नको करू. ही जावाई बापू नुसतं येडच लावतोय.
हे सोन्याला दाखव.
लग्न आहे लग्न, बांगड्या बिंगड्या मेहंदी बिंदी आणि ती घेऊन येतात.
नाही हो, मी हळदी कुंकाला गेले होते, तिथं भेटले.
छान वाटलं, लुटलंय का नाही मस्त हळदी कुंकाला केळीचं पान देवासाठी नैवेद्य दाखवलं. त्या बाईंनी देवासाठी खूप खूप छान छान अशा वस्तू भेटल्यात. मी एवढे टाकेल तुम्हाला की काय काय भेटले काय काय नाही. छान भेटलं, असं कसं उपयोगी येतं ह्याच्यात मस्तपैकी छान असं काय बाप्पाचं ताट, हा गणपती बाप्पाला.
बाप्पाचं ताट छान होईल का?
तर या ठिकाणी इथं अक्काबाई आलेली आहे आता सध्या.
अक्काताई आलेल्या, अक्काताईचं आगमन झालं.
हा.
अक्काताई आता कुंकू लावत आहे.
इकडे बघा, बदा बदा टाकते हावरी फोटोला हे. Birthday to you, happy birthday to you,
Happy birthday dear mom, happy birthday to May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
हा, ए काढ रे बाळू दादा. मामी आमची पार चाकू.
चालू झालंय का?
अरे, आता तरी घे ना.
चालू झालंय का?
हे धरा याला.
हा, झालं, झालं.
खाल्ला नाही माझा. हा.
चाकू घालते तोंडात, लक्षात ठेव.
तर हा करा.
अहो, ते चाकू परत कसं असं दुसरा काय वापर.
हे दुसरा चाकू आणा.
केलं का बंद?
लाल चाकू आणा.
मला काय अर्थ आहे?